ए ही पद्धत बोलायची नाही, त्याने नोकरी मागताच अजितदादा संतापले. उपमुख्यमंत्री ajitpawar हे नेहमीच धडाडीचे नेते म्हणून ओळखले जातात. त्यांच्या कामाचा वेग आणि थेट बोलण्याची पद्धत यामुळे सगळीकडे ते ओळखले जातात. कामात कुचराई केल्यामुळे ते अनेकदा शासकीय अधिकाऱ्यांवर संतापल्याचं दिसलेले आहेत. सध्या मात्र अजितदादा पत्रकार परिषद चालू असताना एका व्यक्तीने नोकरी द्या अशी मागणी करताच चांगले संतापले आहेत. त्यांनी समोरच्या व्यक्तीला बोलण्याची ही पद्धत नाही असं म्हणत चांगलंच सुनावलेलं असं नियमात बसत असेल तर शंभर टक्के लाभ मिळेल असं आश्वासन दिलंय. ajitpawar यांनी माध्यम प्रतिनिधींनी त्यांना वेगवेगळे प्रश्न विचारले. पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांची थेट त्यांनी उत्तरे दिली. दरम्यान पत्रकारांशी बोलत असतानाच एक व्यक्ती त्यांच्याकडे आली, दादा मला गव्हर्नमेंट जॉब द्या अशी मागणी करू लागली. त्यानंतर अजितदादांनी हे प्रकरण क्रीडा क्षेत्राशी संबंधित असल्याने त्यांनी तिथेच आमचे क्रीडामंत्री दत्ता भरणे त्यांना तुम्ही जाऊन भेटा असा सल्ला त्या तरुणाला दिला. त्यानंतर समोरच्या व्यक्तीने आपले चालूच ठेवले आणि ajitpawar संतापले. तुला हीच जागा आठवली का असा सवाल त्यांनी केला. त्यानंतरही समोरची व्यक्ती ajitpawar यांना बोलू लागली. मात्र ajitpawar यांनी या व्यक्तीला मध्येच थांबवते, ही बोलायची पद्धत नाही, मी माहिती घेईन, मी कागद घेईन, तो व्यवस्थित पाहीन, तू बोलतोय त्यात तथ्य आहे का हे बघेन. राज्य सरकारचं जे क्रीडाविषयक धोरण आहे त्यात तू बसत असशील तर शंभर टक्के तुझं काम होईल, तू सरकारच्या धोरणात बसत नसशील तर तसं तुला कळवण्यात येईल असं थेट ajitpawar त्या व्यक्तीला समजावायला लागले.
त्यांच्या राजीनाम्याच्या संदर्भात ते आज शनीच्या दर्शनाला पण
एक मिनिट, त्याच्या त्याच्या बर ठीक आहे. क्रीडा मंत्री आमचे दत्ताभाऊ भरणे, त्यांना भेटा. एक मिनिट, हे का आता हे बोलतो ना, एवढंच येणार तुला. हे हेच जागा आठवली का ते द्यायची?
माणिकराव कोकाटे यांच्या संदर्भात बोलत होते.
माणिक, ए एक मिनिट, मी माहिती घेईल. ही पद्धत नाही बोलायची, ही पद्धत नाहीये. मी कागद घेईन, मी तपासीन, तू बोलतोय त्याच्यात तथ्य आहे का, आणि त्याच्यातनं जे काही राज्य सरकारचं क्रीडाचं धोरण आहे त्या धोरणामध्ये तू बसत असेल तर शंभर टक्के तुझं काम होईल. त्या धोरणात बसत नसेल तर तुला कळवण्यात येईल ह्या धोरणामध्ये हे बसत नाही. तर.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.